आज आम्ही एक चिंतन बैठक घेतली आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र सरकारने आज नांदेड येथे सकल ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ आम्ही एक चिंतन बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि आज आम्ही सहा ठराव मंजूर केलेले आहेत, ज्या ठरावाच्या रूपामध्ये किमान नांदेड जिल्ह्यामध्ये बोगस कुणबी लोकांचं आक्रमण होऊ नये आणि खरे ओबीसीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हे पदावर बसले पाहिजे, निवडून आले पाहिजे, यासाठी आज आम्ही सहा ठराव घेतलेत. त्या सहा ठरावाची अंमलबजावणी आम्ही करण्याचा आज सर्वानुमते निर्णय घेतलेला आहे.
सर, ओबीसी मधीलच काही समाज एसटीतून आरक्षण मागतायत आणि ओबीसी संरक्षणाची आपण गोष्ट करताय, कसं बघता?
बघा, दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्ही जे म्हणतात ते खरं आहे. धनगर आणि बंजारा समाजाची मागणी आहे आणि ती खरं तर मागणी एस टीतून ते आजची मागणी नाही, त्यांची मागणी आहे ती अंमलात येणं हा भविष्याचा विषय झाला. पण आज जे ताटात वाढलेले ओबीसी ते वरबडून खाणं जे चाललंय त्याला रोखणं पहिल्यांदा आवश्यक आहे आणि म्हणून सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे. एस टी आरक्षण धनगर समाज आणि बंजारा समाज मागतो आहे, त्याला कारण आहे की हैदराबाद गॅजेट लावून मराठा समाजाला जे बोगस कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जी आर निघाला, त्यामुळे ह्या दोन समाजाच्या मागण्या पुढे आल्या. मुळामध्ये हैदराबाद गॅजेट कोण्याही एका जातीला लावता येत नाही, आपल्याला सांगितलं पाहिजे. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये जसं कुणबी शब्द वापरलाय, कुणबी मराठ्यामध्ये बी आहेत, कुणबी लिंगायत सुद्धा आहेत, तसेच कुणबी जैन आहेत, कुणबी बंजारा आहेत किंवा कुणबी कोळी आहेत. गॅजेट आहे माझ्याकडे. आणि अशा प्रकारच्या एका जातीला तुम्ही गॅजेट लावला असेल तर तेच गॅजेट लावून धनगरांना एस टी दिलं पाहिजे, बंजारा समाजाला एस टी दिलं पाहिजे, धोबी आणि न्हावी त्याच गॅजेटमध्ये एस सी मध्ये आहेत. मग ते गॅजेट लावणार असाल तर सगळ्यांना लावा अशी त्यांची मागणी आहे.
मग कुणबी मराठ्यांच्या आरक्षणाला?
कोणते ठराव पास झाले आज? कोणते ठराव पास झाले?
आम्ही जे सहा ठराव मंजूर केले, महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणावर आक्रमण होत आहे त्यासाठी जी आर काढला, बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू आहे. परंतु राज्यात काय होईल त्यापेक्षा नांदेड जिल्ह्यापुरतं बोगस ओबीसींना शिरकाव करण्यापासून रोखण्यासाठी आम्ही आज बैठकीमध्ये सहा ठराव केले. त्यातला पहिला ठराव आमचा असा आहे की कुठल्याही राजकीय पक्षांनी बोगस ओबीसीला उमेदवारी देऊ नये. दुसरा ठराव आम्ही केलाय, मतदारांनी त्या त्या प्रवर्गामध्ये बोगस ओबीसीला मतदान करू नये, ओरिजिनल ओबीसी उमेदवारालाच मतदान करावं. तिसरा ठराव आम्ही मंजूर केलाय, जे ओबीसी मधूनच असतील आणि उमेदवार असतील आणि ते जर एकापेक्षा जास्त असतील तर त्यातला चळवळीत आणि ओबीसीच्या हक्कासाठी जो लढणारा आहे त्यालाच मतदान करावं. चौथा ठराव आम्ही केलेला आहे, असे बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण किंवा नगरपालिका महानगरपालिकेच्या वार्डात जर कोणी उमेदवार भावी उमेदवार म्हणून फिरत असतील तर त्या त्या प्रभागातल्या ओबीसी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी त्या व्यक्तीचं बोगस कुणबी प्रमाणपत्र काढल्याचं जातीची तहसीलदारकडची फाईल आणि जात पडताळणीसाठी दाखल केलेली फाईल.